नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे ऑफिसमधील सर्व एम्प्लॉई आणि बाकीचे जे काही एम्प्लॉई असतात ते सर्व ॲम्बियन्समध्ये जमलेले असतात आणि अद्वैत त्यांना महालक्ष्मी मेसचा नंबर त्यांनी सुचवलेला असतो. सर्व एम्प्लॉई बाहेर उभे असतात. अद्वैत तिथे येतो आणि सगळ्यांना विचारतो, मग काय ठरलं तुमचं? सगळे सांगतात आम्हाला टिफिन लावायचे आहेत. अद्वैत म्हणतो ठीक आहे, प्रॉब्लेम नाही. एका कर्मचाऱ्याला सांगतो तुम्ही काम करा, दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि सांगा की टिफिन हवे आहेत, परंतु एक अट सांगा, आम्हाला चांदेकर ऑफिसमध्येच डबे हवे आहेत. आणि दुसरी अट ही आहे की टिफिन त्या मेसवाल्यांच्या जी ती मधली मुलगी आहे ना तिनेच ऑफिसमध्ये पाठवायला हवेत. आणि एम्प्लॉईला कळत नाही, परंतु जसं अद्वैत सांगत आहे तसं त्या कर्मचाऱ्याने फोन लावलेला असतो. संगीता देखील तिथे असते. कला त्यांच्याशी बोलत असते, महालक्ष्मी मेसमध्येच फोन लावला आहे, किती डबे तुम्हाला हवे आहेत, मेनू कार्ड आहे का? ती म्हणते मेनू कार्ड तर नाही आहे, परंतु 80 रुपयाला फुल डब्बा आणि 40 रुपयाला हाफ डब्बा आहे, तर तुम्हाला कोणता हवे आहे सांगा, पोळी भाजी वरण भात सगळं काही आम्ही देतो. असं म्हटल्यानंतर कर्मचारी म्हणतात ठीक आहे, आम्हाला तुमचं टिफिन लावायचं आहे, आम्हाला 12 डबे हवे आहेत. 12 डबे म्हटल्यानंतर कला आणि संगीता दोघांना खूप आनंद होतो, कारण की त्यांना एक नवीन ऑर्डर मिळालेली असते. कला म्हणते तुमचा ॲड्रेस सांगा, त्या ॲड्रेसवरती आम्ही टिफिन पाठवतो. जेवणाच्या वेळी चांदेकरांच्या हेड ऑफिसमध्ये पाठवलं तरीसुद्धा चालेल असं तो एम्प्लॉई म्हणतो. चांदेकर हेड ऑफिस म्हटल्यानंतर कला थांबते आणि संगीताच्या मनात विचार करते की देवी अंबाबाई या एक मार्ग तू दाखवला आहे, बरोबर करते आहे. संगीता खूप आनंदी झालेली असते. संगीता फोन घेते आणि म्हणते की त्यानंतर तो एम्प्लॉई म्हणतो हो आमच्या 2 अटी आहेत, डबा इथे पोच करा आणि तुमच्या जे काही मधली मुलगी आहे तिनेच येऊन डबा द्यायला हवा आहे. असं म्हटल्यानंतर संगीता म्हणते अरे काय तुला लाज वाटते आहे का, या बहिणी नाहीत का, असं म्हणून झापते. त्यानंतर तो म्हणतो हो आमच्या सरांनी सांगितलं आहे. मग तिला क्लिक होतं की हे अद्वैतने सांगितलं आहे. ती म्हणते हो का, हो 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 आम्ही तुमच्या डब्यांची व्यवस्था करतो. असं म्हणून कलाला समजतं की हा फोन चांदेकरांच्या ऑफिसमधून आलेला आहे. आणि त्यानंतर कलाला समजल्यानंतर कला लगेच फोन कट करते आणि इकडे देखील अद्वैत म्हणतो बापरे आता त्यांनी फोन ठेवला आहे, म्हणजे महालक्ष्मी मेसवाल्यांनी फोन ठेवला आहे असं तो सगळ्यांसमोर तो म्हणतो. आणि कळालेलं असतं की अद्वैतरावांनी कलाला बोलवलं आहे, ऑफिसमध्ये यावं यासाठी युक्ती शोधून काढली आहे. तर संगीताला कळालेल्यामुळे ती म्हणते की लाव तू परत एकदा फोन. अद्वैतला टेन्शन आलेलं असतं, आता कला फोन करणार नाही आणि आपल्याकडे डबा देणार नाही आणि तिची माझी भेट होणार नाही. परंतु संगीताला समजलेलं असतं की अद्वैतरावांनी हा सर्व प्लॅनिंग केलेला आहे आणि अद्वैतरावांसाठी आपल्याला या दोघांना मिळवण्यासाठी पुन्हा फोन करावा लागणार आहे. संगीता फोन करते आणि म्हणते की हो हो आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये डबा पोच करू, फक्त तुमचा ॲड्रेस सांगा असं ती म्हणते. आणि कलाही म्हणते की हो ठीक आहे, आता आम्ही तुमची ऑर्डर आहे ती वेळेमध्ये पोच करू.
असं म्हणल्यानंतर अद्वैतला खूप आणि जास्त आनंद झालेला असतो. तो अगदी उड्या मारत मारत ऑफिसमध्ये नाचत गात डान्स करत असतो की एक तर मोहीम त्याने फत्ते केलेली आहे असं त्याला वाटलेलं असतं आणि त्याला वाटतं की आता या लोकांचे डबे घेऊन कलाच इथे ऑफिसमध्ये येणार आणि माझी आणि तिची भेट होणार. या आनंदामध्ये तो केबिनमध्ये जाऊन डान्स करायला लागलेला असतो आणि त्याचा हा सर्व प्रकार बाहेर उभे असलेले सर्व एम्प्लॉई पाहत असतात आणि त्यांना वाटतं की सरांना हे काय झाले आहे. अद्वैत म्हणतो, चला निघा, काम नाही आहे का तुम्हाला? त्याने पाहिल्यानंतर तो असं म्हटलेला असतो. त्यामुळे बाकीचे सर्व देखील गेलेले असतात आणि पुन्हा या दोघांच्या भेटीचा योग आलेला असतो. हे सर्व अद्वैतची स्ट्रॅटेजी असते ही संगीताला समजलेली असते. संगीता देखील त्यांना गुपचूपणे मदत करत असते. कला मनातल्या मनात म्हणते की अद्वैत चांदेकर, तू ही अट घातली का? तू तिथला त्या गावचा वाघ आहे तर मी पण वाघीण आहे. मी डब्बे तर पोच करणार, परंतु माझ्या अनुपस्थितीमध्ये. बघ आता मी काय करते ते.